केंद्र सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. गेल्या 20 दिवसांपासून कांद्याचे भाव कडाडले होते. कांद्याच्या मुद्द्यावरून लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला होता. केंद्र सरकारनं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. सरकारनं कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द केल्यानंतर आता निर्यात शुल्कातही कपात करण्याची घोषणा केली आहे. कांद्यावर आता 40% निर्यात शुल्काऐवजी फक्त 20% शुल्क आकारण्यात येणार आहे. या निर्णयामुळे नाशिकच्या कांदा बाजारपेठेमध्ये कांदा दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. शिवाय महाराष्ट्रातील इतर कांदा पट्ट्यातील शेतकऱ्यांनाही दिलासा मिळाला आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयानं याबाबतची अधिसूचना काढली. या निर्णयामुळे नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक पट्ट्यातील कांदा दरात सुधारणा होण्याची शक्यता आहे. गेल्या 20 दिवसांपासून कांद्याचे भाव कडाडले होते. विशेषतः देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये कांद्याची सरासरी किंमत 58 रुपये प्रति किलो आहे, तर संपूर्ण भारतीय कांद्याचा कमाल दर 80 रुपये प्रति किलो आहे. अशा स्थितीमध्ये सरकारच्या या निर्णयाचा कांद्यांच्या दरावर सुद्धा परिणाम होणार आहे. कांदा उत्पादकांना या निर्णयामुळे दिलासा मिळाला आहे. कांदा उत्पादकांची चांदी होणार असून या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कांद्याच्या मुद्द्यावरून लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला होता. मात्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारनं सावध पवित्रा घेतलाय. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू असताना सरकारकडून कांदा निर्यात शुल्क कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र हे भारतातील सर्वात मोठं कांदा निर्यात करणारं राज्य आहे. सरकारच्या या पावलांमुळे शेतकऱ्यांना कांदा निर्यात करण्यास मदत होणार आहे. याआधी शनिवारी 4 मे 2024 रोजी देशामध्ये सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरकारने कांदा निर्यातीवरील बंदी उठवली होती. आता हा निर्णय घेतल्यामुळे आगामी निवडणुकीत सरकारला मोठा फायदा होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.